पीक विम्यासाठी अर्ज करण्याच्या मुदतीत पाच ऑगस्टपर्यंत वाढ, मात्र आणखी मुदतवाढ मिळणार नाही, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या ब्लू व्हेल या ऑनलाईन खेळावरती बंदी घालण्यासाठी राज्य सरकार केंद्राच्या सहकार्यानं प्रयत्न करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांकडून बळजबरीनं जमिनी घेत असल्याचा विरोधकांचा विधानपरिषदेत आरोप. मुंबई विद्यापीठाचे निकाल निर्धारित वेळेत जाहीर करण्यास अपयशी ठरल्याबद्दल शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत विरोधकांचा विधानपरिषदेत गदारोळ. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरवरती दरमहा चार रुपयांची वाढ केंद्र सरकारनं मागे घ्यावी, विरोधकांची संसदेत मागणी. पूरग्रस्त ईशान्य भारताला दोन हजार तीनशे पन्नास कोटी रुपयांचं पॅकेज पंतप्रधानांकडून जाहीर. लष्कर- ए- तोयबाचा म्होरक्या अबू दुजाना काश्मीरात पोलीस चकमकीमध्ये ठार. आणि दहीहंडीच्या थरांची उंची आणि लहान मुलांच्या सहभागाविषयीची राज्य सरकारची याचिका पुनर्विचारासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयाकडे परत. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पीक विम्यासाठी अर्ज करण्याची मुदत पाच ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे, मात्र त्याला आणखी मुदतवाढ मिळणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत स्पष्ट केलंय. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केलेल्या औचित्याच्या मुद्द्याला ते उत्तर देत होते. राज्यातल्या सहा ते सात जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा प्रश्न जास्त आहे, तिथं अधिक मनुष्यबळ देऊन तो सोडवू असं मुख्यमंत्री म्हणाले. ब्लू व्हेल या आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या ऑनलाईन खेळावरती बंदी घालण्यासाठी राज्य सरकार केंद्राच्या सहकार्यानं प्रयत्न करेल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी आज विधानसभेत दिलं. ब्लू गेममुळे अन्य देशांबरोबरच भारतातही आत्महत्या होत आहेत, राज्यातही याचे पडसाद उमटत असल्यामुळे याबाबत राज्य सरकार गंभीर आहे अशी टिप्पणी मुख्यमंत्र्यांनी केली. सायन पनवेल महामार्गावरती पडलेल्या खड्ड्यांची दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात येईल, त्याचा खर्चही संबंधित कंत्राटदाराकडून वसूल करण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी प्रश्नोत्तराच्या तासामध्ये संबंधित प्रश्नाला दिलेल्या उत्तरामध्ये स्पष्ट केलं.
मुंबई विद्यापीठाअंतर्गत परीक्षेचे निकाल तातडीनं लावून पंधरा ऑगस्टपर्यंत विद्यार्थ्यांना गुणपत्रिका मिळतील अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी सदनात दिली. राज्यपालांचं याकडे जातीनं लक्ष असल्यानं कोणत्याही विद्यार्थ्याच्या प्रवेशाचं नुकसान होणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. मागासवर्गीय समाजाच्या दाखल्यांच्या जातपडताळणीसाठी समित्यांच्या छत्तीस मंजूर पदांपैकी अठरा पदं भरली आहेत. इतर पदांची भरती झाल्यामुळे ही पडताळणी लवकर केली जाईल असं आश्वासन सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिलं. या संदर्भातल्या लक्षवेधीच्या त्यांच्या उत्तरानंतर अनेक सदस्यांचं समाधान झालं नाही. महत्वाकांक्षी नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांकडून बळजबरीनं जमीन घेत असल्याचा आरोप करत विधानपरिषदेत आज विरोधक आक्रमक झाले. त्यामुळे कामकाज दोनदा स्थगित करण्यात आलं. तालिका सभापतींनी या संदर्भातली लक्षवेधी सूचना राखून ठेवली. विकासाला आणि महामार्गाला विरोध नाही, मात्र दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्याचं उल्लंघन करून शेतकऱ्यांची जमीन कमी मोबदल्यात संपादित होत असल्याबद्दल काँग्रेसचे संजय दत्त यांनी लक्षवेधी सूचना मांडली. शेतकऱ्यांवरती अन्याय करून त्यांच्या संमतीशिवाय हा महामार्ग एकही इंच पुढे जाणार नाही अशी ग्वाही सार्वजनिक उपक्रम बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.
रेडी रेकनरचे दर व तीन वर्षाचे खरेदी विक्रीचे दर यापेक्षा जे जास्तीचे आहेत ते शासन देत आहे. यामुळे कुठल्याही प्रकारचं सर शेतकऱ्यांचं नुकसान सरकार करू इच्छित नाही. त्याचबरोबर हा महामार्ग शेतकऱ्यांना चिरडून, शेतकऱ्यांची संमतीशिवाय, शेतकऱ्यांवर जोर जबरदस्ती करून एकही इंच हा महामार्ग आम्ही पुढे नेऊ इच्छित नाही. ही भूमिका राज्य सरकारची आहे, हे मी वारंवार जाहीर केलेलं आहे. त्यामुळे बिलकुल यामध्ये शेतकऱ्यांची संमती घेतल्याशिवाय हा महामार्ग आम्ही पुढे नेणार नाही.
दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्याच्याही पुढे जाऊन रेडी रेकनरच्या पाचपट दरानं शेतकऱ्याला जमिनीचा मोबदला पंचवीस टक्के जास्त दिला जात आहे असं सांगत शिंदे यांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. कोणत्याही शेतकऱ्यावरती अन्याय न करता संबंधित ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय तसंच खात्यामध्ये पैसा झाले की नाहीत यावर जातीनं लक्ष ठेवलं जात आहे असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. या महामार्गाबाबत शिवसेनेची भूमिका दुटप्पी असल्याचा विरोधकांचा आरोपही शिंदे आणि शिवसेनेच्या सदस्यांनी परतवून लावला. या चर्चेदरम्यान हस्तक्षेप करत संसदीय कामकाज मंत्री गिरीश बापट यांनी या महामार्गासाठी शिवसेना आणि भाजपाची भूमिका एकच असल्याचं सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी ठाणे आणि नाशिक जिल्ह्यातल्या प्रकल्पाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांवरती दडपशाही केल्याचा आरोप केला. या महामार्गासाठी घेण्यात येणाऱ्या जमिनीमध्ये सरकारी अधिकाऱ्यांनी गैरव्यवहार केल्याचा मुद्दा काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी उपस्थित केला.
मुंबई विद्यापीठाचे निकाल निर्धारित वेळेत जाहीर करायला अपयशी ठरल्याबद्दल उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी राजीनामा द्यावा, तसंच कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख यांना पदावरून हटवावं अशी मागणी करत विधानपरिषदेत विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं. मंजुळा शेट्टे हत्या प्रकरणी भायखळा कारागृह अधीक्षक इंद्रमणी चंद्रमणी इंदुलकर आणि प्रभारी कारागृह अधीक्षक तानाजी घरबुडवे यांना निलंबित करण्याची घोषणा गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी सदनात केली. आरोपींचा बचाव केल्याचं समोर आल्याबद्दल या प्रकरणातल्या तत्कालीन तपास अधिकारी कारागृह पोलीस उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांची चौकशी सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याकडून करण्यात येईल असंही त्यांनी जाहीर केलं. सायबर गुन्ह्याखाली स्वाती साठेंची चौकशी सुरू आहे. कायदेशीर सल्ला घेतल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्याची कारवाई होऊ शकेल असंही पाटील म्हणाले. राज्यातल्या कारागृहांमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीनं विधिमंडळ सभागृह सदस्यांची समिती नेमणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कारागृहाला भेट दिली असता अतिशय भयानक वास्तव समोर येत असल्याचं विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी सांगितलं. कारागृहामध्ये लैंगिक अत्याचारासह भ्रष्टाचाराचा सुळसुळाट असल्याचं ते म्हणाले. मंजुळाच्या हत्येची कारणं स्पष्ट व्हायला हवीत असंही त्यांनी सांगितलं. राज्यामध्ये शिधा वाटप दुकानांमध्ये बायोमेट्रिक यंत्रणा राबवल्यामुळे तेवीस ते चोवीस लाख बनावट शिधापत्रिका आढळल्या आहेत. त्यामुळे एकूण शिधा वाटपाच्या एक चतुर्थांश धान्याची बचत होणार असल्याची माहिती अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री गिरीश बापट यांनी विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासामध्ये दिली. शिधा वाटप दुकानदारांचं कमिशनही वाढवणार असल्याचं बापट यांनी सांगितलं. मुंबईत येत्या नऊ तारखेला निघणाऱ्या सकल मराठा क्रांती मोर्चापूर्वी सर्व मराठा संघटनांच्या प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाशी चर्चा करायला सरकार तयार आहे, त्यांनी त्यासाठी पुढे यावं असं आवाहन महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानभवनात पत्रकार परिषदेत केलं. याआधीच्या मोर्चांमध्ये केलेल्या मागण्यांपैकी बहुतांश मागण्या सरकारनं मान्य करून त्या अंमलात आणल्याचंही त्यांनी सांगितलं. न्यायप्रविष्ट बाबींविषयी सरकार निर्णय करू शकत नाही असंही ते म्हणाले.
कोपर्डीचा निकाल असेल, कोर्टाने निर्णय करायचा आहे. त्याच्यामध्ये आरक्षणाचा निर्णय असेल, कोर्टाने निर्णय करायचा आहे. पण आरक्षणामध्ये सुद्धा निर्णय आपल्या बाजूने लागावा यासाठी सगळ्या प्रकारची कायदेशीर लढाई लढण्याची सरकारने तयारी केलेली आहे. ज्या प्रकारचे वकील आपण नेमलेले आहेत ते पाहता आपल्या लक्षात येईल की सरकार ताकदीने हा खटला लढणार आहे. याच्या व्यतिरिक्त ॲट्रॉसिटीचा विषय असेल, हाही केंद्र सरकारचा आहे. आणि त्यामुळे ज्या गोष्टी सरकारच्या आवाक्यातल्या नाहीत त्या सोडून जवळजवळ सगळ्याच गोष्टी सरकारने पूर्ण केल्यामुळे नऊ ऑगस्टच्या मोर्चाच्या आधी मोर्चेकऱ्यांनी वेगवेगळ्या संघटनांच्या नेत्यांनी मिळून शिष्टमंडळाने सरकारशी चर्चा करावी, माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करावी.
स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरवरती दरमहा चार रुपयांची वाढ करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय मागे घेण्याची मागणी विरोधकांनी आज लोकसभेत केली. या निर्णयामुळे सामान्य जनतेवरती आणखी ओझं पडणार असल्याचं सांगत हा निर्णय मागे घेतला पाहिजे असं तृणमूल काँग्रेसच्या सुदीप बंडोपाध्याय यांनी सांगितलं. काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि डाव्या पक्षाच्या सदस्यांनी सभात्यागही केला. राज्यसभेतही हा मुद्दा उपस्थित झाला. सिलेंडरवरचं अनुदान सुरूच ठेवण्याची मागणी करत विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे कामकाजामध्ये व्यत्यय आला. येत्या मार्चपर्यंत या सिलेंडरवरची सर्व अनुदानं वगळण्याच्या दृष्टीनं सरकारनं ही वाढ करायचा निर्णय घेतलाय. त्याला विरोध करत काँग्रेस, समाजवादी पार्टी, तृणमूल काँग्रेस, बसपा आणि डाव्या पक्षांच्या खासदारांनी हा निर्णय मागे घेण्यासाठी घोषणा दिल्या. तृणमूल काँग्रेसच्या डेरेक ओब्रायन यांनी नियम दोनशे सदुसष्ट अन्वये या मुद्द्यासंदर्भात नोटीस दिली होती. स्वयंपाकाचा गॅस अनुदानित दरानं देण्याच्या वचनाची पूर्तता न करून सरकार सामाजिक उत्तरदायित्व निभावत नसल्याचं त्याने सांगितलं. तेलाच्या प्रति बॅरल किमती कमी होत असताना सरकार मात्र स्वयंपाकाच्या इंधन दरामध्ये वाढ करत असल्याचा आरोपही त्याने केला. शेतकऱ्यांना आणि खरेदीदारांना पॉइंट ऑफ सेल मशीनद्वारे अनुदानित खतांची विक्री केली जाईल असं खत राज्यमंत्री मनसुख मांडविया यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासामध्ये स्पष्ट केलं. देशभरामध्ये येत्या एकतीस मार्चपर्यंत खतांवरच्या अनुदानाचा थेट लाभ हस्तांतरणासाठी देशभरामध्ये अशी दोन लाख यंत्र बसवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. दहशतवादाला होणारा पैशाचा पुरवठा विमुद्रीकरणानंतर झपाट्यानं नियंत्रणात आल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत सांगितलं. दोन हजार सतरा अठराच्या पुरवणी मागण्यांवरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित महागाईचा दर गेल्या दहा वर्षातल्या निचांकी पातळीवरती आला आहे. वित्तीय तुटीचं प्रमाणही घसरून सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या तीन पूर्णांक दोन दशांश टक्क्यांपर्यंत आलं आहे असंही ते म्हणाले. परदेशात अडकलेल्या काळ्या पैशाचं प्रमाण आंतरराष्ट्रीय पातळीवरती सहकार्य मिळाल्यामुळे कमी होत असल्याबद्दलही त्यांनी समाधान व्यक्त केलं. ईशान्य भारतातल्या पूरस्थितीचा आढावा घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दोन हजार तीनशे पन्नास कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. या राज्यांमधल्या पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी त्यांनी आज गुवाहाटीला भेट दिली. यावेळी आसाम, मिझोराम आणि अरुणाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांसमवेत बैठका घेऊन पंतप्रधानांनी पूरस्थिती आणि मदतकार्याचा आढावा घेतला. आसाममधल्या पुरामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या नातेवाईकाला पंतप्रधानांनी दोन लाख रुपयांची मदत याआधीच जाहीर केली आहे. आसाममध्ये आलेल्या पुरामध्ये ब्याऐंशी जण मृत्युमुखी पडले आहेत.
राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगासंदर्भातल्या एकशे तेविसाव्या घटनात्मक दुरुस्ती विधेयकासाठी मतदानाच्या वेळी पक्षादेश असूनही जे खासदार राज्यसभेमध्ये अनुपस्थित राहिले त्यांची गंभीर दखल भाजपानं घेतली आहे, अशी माहिती संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी दिली आहे. भाजपा संसदीय मंडळाची आज नवी दिल्लीत बैठक झाली. पक्षाच्या सर्व सदस्यांनी संसदेचं कामकाज सुरू होताना म्हणजे सकाळी अकरा ते कामकाज संपेपर्यंत उपस्थित असलं पाहिजे, असंही ते म्हणाले. या मतदानादरम्यान सभागृहात अनुपस्थित असणाऱ्या खासदारांशी पक्षाध्यक्ष अमित शहा बोलणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पंधरा ते तीस ऑगस्ट दरम्यान संकल्प यात्रा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचंही अनंत कुमार यांनी सांगितलं. सुरक्षा दलांवर झालेल्या अनेक हल्ल्या प्रकरणात हवा असलेला लष्कर ए तोयबाचा म्होरक्या अबू दुजाना हा दहशतवादी काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात झालेल्या चकमकीमध्ये ठार झालाय. त्याचा साथीदार अरिफ लिल्लारी यालाही यावेळी कंठस्नान घालण्यात आल्याची माहिती लष्करानं दिली आहे. पुलवामा जिल्ह्यातल्या हकरीपोरा या भागामध्ये पाकिस्तानी नागरिक असलेला दुजाना आणि त्याचा साथीदार दडून असल्याची खबर मिळाल्यावरून सुरक्षा दलानं काल रात्रीपासूनच या भागाला वेढा घालून शोध मोहीम हाती घेतली. आज सकाळी सुरक्षा दलाशी या दहशतवाद्यांबरोबर चकमक झाली, त्यात हे दोन्ही दहशतवादी ठार झाले. सुरक्षा दलांवरच्या हल्ल्यांबरोबरच दक्षिण काश्मीरमधल्या राजकीय कार्यकर्त्यांवरच्या हल्ल्याप्रकरणीही अबू दुजाना हवा होता. त्याच्यावर दहा लाख रुपयांचं बक्षीसही ठेवण्यात आलं होतं. ही मोहीम सुरू असताना शंभराहून अधिक लोकांच्या जमावानं सुरक्षा दलांवरती दगडफेक केली. त्यांना पांगवण्यासाठी सुरक्षा दलानं हवेत गोळीबारही केला. दक्षिण काश्मीरमध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठीचा खबरदारीचा उपाय म्हणून इंटरनेट सेवा खंडित करण्यात आली आहे. दहीहंडीच्या थराची उंची आणि त्यामध्ये लहान मुलांच्या सहभागासंदर्भातल्या निर्णयाला आव्हान देणारी महाराष्ट्र सरकारची याचिका सर्वोच्च न्यायालयानं नव्यानं विचार करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाकडे पाठवली आहे. राज्य सरकार, अनेक स्वयंसेवी संघटना आणि व्यक्तींनी या संदर्भात कागदपत्र सादर केली आहेत. त्या अनुषंगानं या याचिकेवरती नव्यानं विचार करावा असं न्यायमूर्ती कुरियन जोसेफ आणि आर भानुमती यांच्या पीठानं म्हटलं आहे. यापुढची सुनावणी सात ऑगस्टला घ्यावी असंही न्यायालयानं म्हटलंय. दहीहंडी संदर्भात राज्य सरकारनं अनेक सुरक्षात्मक उपाय जारी केले असल्याचं सांगत वयाची मर्यादा शिथिल करावी असं राज्य सरकारनं म्हटलं आहे. दहीहंडीसाठी लावण्यात जाणाऱ्या मानवी थरांमध्ये अठरा वर्षांखालील मुलांना मनाई करणारा आणि मानवी थरांची उंची वीस फुटांपर्यंतच मर्यादित ठेवणारा आदेश उच्च न्यायालयानं जारी केला होता. मात्र ही अट शिथिल करायला सर्वोच्च न्यायालयानं गेल्या वर्षी सतरा ऑगस्टलाच नकार दिला होता. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज नवा उच्चांक गाठत बत्तीस हजार पाचशे पंच्याहत्तर या विक्रमी अंकांवरती आज बाजार बंद झाला. निर्देशांकानं कालचा बत्तीस हजार पाचशे पंधरा अंकांचा विक्रम मोडला. निफ्टीही दहा हजार एकशे पंधरा या उच्चांकावरती बंद झाला. निफ्टीनंही कालचा दहा हजार सत्याहत्तर हा विक्रम आज पार केला.
आणि आता बातमी पाऊस पाण्याची. हिमाचल प्रदेशामध्ये पावसामुळे भूस्खलन होऊन शिमला किन्नौर आणि मंडी पठाणकोट राष्ट्रीय महामार्ग ठप्प झाले आहेत. किन्नौर जिल्ह्यामध्ये झालेल्या ढगफुटीमुळे सुपीक शेतजमिनी आणि पिकंही वाहून गेली आहेत. राज्यामध्ये सिंधुदुर्ग, सोलापूर आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसानं आज हजेरी लावली. सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून भीमा नदीमध्ये पाच हजार क्युसेक्स विसर्ग सुरू झालाय. पाऊस कमी झाल्यानं कोयना धरणाचं वक्री दरवाजे बंद करण्यात आले आहेत. येत्या दोन दिवसामध्ये कोकणामध्ये बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस आणि किमान पंचवीस, नागपूर पस्तीस आणि पंचवीस, पुणे अठ्ठावीस आणि एकवीस, औरंगाबाद एकतीस आणि एकवीस, नाशिक अठ्ठावीस आणि बावीस, कोल्हापूर अठ्ठावीस आणि बावीस, रत्नागिरी एकतीस आणि पंचवीस, सोलापूर पस्तीस आणि एकवीस, अमरावती कमाल तेहतीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पीक विम्यासाठी अर्ज करण्याच्या मुदतीत पाच ऑगस्टपर्यंत वाढ, मात्र आणखी मुदतवाढ मिळणार नाही, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या ब्लू व्हेल या ऑनलाईन खेळावरती बंदी घालण्यासाठी राज्य सरकार केंद्राच्या सहकार्यानं प्रयत्न करणार, मुख्यमंत्र्यांनी दिलं आश्वासन. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांकडून बळजबरीनं जमिनी घेत असल्याचा विरोधकांचा विधानपरिषदेत आरोप. मुंबई विद्यापीठाचे निकाल निर्धारित वेळेत जाहीर करण्यास अपयशी ठरल्याबद्दल शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत विरोधकांचा विधानपरिषदेत गदारोळ. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरवरती दरमहा चार रुपयांची वाढ केंद्र सरकारनं मागं घ्यावी, विरोधकांनी संसदेत केली मागणी. पूरग्रस्त ईशान्य भारताला दोन हजार तीनशे पन्नास कोटी रुपयांचं पॅकेज पंतप्रधानांकडून जाहीर. लष्कर ए तोयबाचा म्होरक्या अबू दुजाना काश्मीरामध्ये पोलीस चकमकीमध्ये ठार.
आणि दहीहंडीच्या थरांची उंची आणि लहान मुलांच्या सहभागाविषयीची राज्य सरकारची याचिका पुनर्विचारासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयाकडे परत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीला आज एक महिना पूर्ण झाला. या पार्श्वभूमीवरती जीएसटीच्या अंमलबजावणीला मिळणारा प्रतिसाद, अंमलबजावणीचे परिणाम आणि भविष्यातली अंमलबजावणीची दिशा आदी विषयांवरती चर्चा करण्यासाठी वस्तू आणि सेवा कर विभागाच्या सहाय्यक आयुक्त प्रिया जाधव यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.